नवरगाव उपवन परिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या गाव परिसरात वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात संचार वाढला असल्यामुळे वन्यहिंस्र पट्टेदार वाघ व बिबट्याच्या बंदोबस्तासाठी व वनविभागाला कसरत करावी लागत असतानाच जंगल परिसरात वावरणारा दुर्मिळ उदमांजर हा प्राणी चक्क अगदी नवरगावातील गणेशनगर वार्डातील मानवी वस्तीत आढळून आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. नवरगावात पंधरा वर्षा अगोदर खवल्या मांजर प्राणी आढळून आला होता. त्यानंतर कधी तो प्राणी आढळला नसल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र सोमवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास नवरगाव चिमूर मार्गावरील गणेशनगरातील मानवी वस्ती असलेल्या घराच्या अंगणात एका खुंडाला बांधलेल्या नॉयलान दोरीला एक नवीनच प्राणी झुलत दोरी कुरतडताना आढळून आला. चक्क हा प्राणी दुर्मिळ असणारा जंगली उदमांजर असल्याचे नाव समोर आले आहे. या जंगली प्राण्याला मसन्याऊद, उदमांजर, कांडेचोर, काळमांजर व सिवेट कॅरकेट असे सुद्धा म्हणतात. उदमांजर हा प्राणी मांसाहारी आणि निशाचर आहे. मानवी वस्तीत दुर्मिळ असणारा उदमांजर आढळून आल्याने वनपरिक्षेत्र अधिकारी सालकर यांना माहिती देताच नवरगाव बिटाचे वनरक्षक नितेश शहारे, आलेसूर येथील पी आर टी सदस्य अमोल घुटके, मनोहर गोडाम घटनास्थळी दाखल होत घरातील आवारात असलेल्या फुलझाडांच्या बगीचात दडून बसलेल्या उदमांजराला सुनियोजित पद्धतीने पकडून जंगल परिसरात निसर्गमुक्त करीत जीवनदान देण्याचे काम केले.